नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पुढील म्हणजे चौथा हप्ता व पाचवा हप्ता असे एकूण दोन हप्ते म्हणजे एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकाच दिवशी येणार आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी टाकण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील येणाऱ्या एकाच दिवशी दोन हप्ते येणाऱ्या एक पात्र शेतकऱ्यांची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवर्णकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटेल. त्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना शेतकऱ्यांकरिता राबवली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येकी 2-2 हजार रुपये असे 3 हप्ते वितरित केले आहेत. आणि मित्रांनो, चौथ्या हप्त्याची तारीख निघून गेलेली आहे. परंतु मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका पाहता किंवा विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता, कारण की आचारसंहितेमध्ये कोणतंही पेमेंट सरकारच्या माध्यमातून कोणत्याही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना दिला जात नसतो. त्यामुळे मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व लवकरच नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता असे एकूण 2 हप्ते एका दिवशी येणार आहेत. त्यामुळे ह्या चौथ्या हप्त्याला उशीर लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याकरिता 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि एकूण 3600 कोटी रुपये दोन्ही हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता लवकरच मान्यता देण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आता हा भरपूर शेतकऱ्यांना एकच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? मित्रांनो, हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. परंतु मित्रांनो, हे दोन्ही हप्ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला पात्रतेसाठी तुम्हाला कोणते 3 कामं करायचे आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो आहे की लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, याचबरोबर eKYCचा प्रॉब्लेम आहे किंवा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, ते लवकरात लवकर तुमचं दुरुस्त करणे अत्यंत बंधनकारक आहे. ते 3 जर कामं तुम्ही जर नाही केले तर तुम्हाला येणारे दोन्ही हप्ते येणार नाहीत. कारण की मित्रांनो, सध्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख निघून गेलेली आहे. कारण की PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याबरोबरच हे चौथा हप्ता यायला पाहिजे होता. कारण की याच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबर आलेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्तासुद्धा PM किसानच्या 17व्या हप्त्याबरोबर येईल, परंतु तसं झालं नाही, ते आलं नाही. त्यामुळे या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता विलंब झाला. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून एक असाही समज असू शकतो की असाही विचार असू शकतो की आता येणारी विधानसभेची निवडणूक आहे आणि आचारसंहितासुद्धा एक अवघ्या 2 महिन्यावर लागणार आहे. त्यामुळे आचारसंहितेमुळे पुढील हप्तेसुद्धा वितरित केले जातील अशा पद्धतीची एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते आता चौथा व पाचवा हप्ता लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. परंतु 3 कामं शेतकऱ्यांना करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या आधारला बँक खाते लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर PM किसान योजनेची eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. तिन्ही प्रॉब्लेम तुमचे जर यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पुढील हप्ते येतील, अन्यथा येणार नाहीत. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, PM किसान या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्ही गुगलवर क्रोम ब्राउझरमध्ये सर्च करायचं आहे PM किसान. तिथं सर्च केल्यानंतर तुम्हाला एक पहिली एक साईट येईल, pmkisan.government.in या साईटवर क्लिक करायचं आहे. साईट क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे केल्याच्यानंतर एक भरपूर कॉलम दिसतील. त्यापैकी एक कॉलम महत्त्वाचा म्हणजे बेनिफिशियरी लिस्ट. बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्याच्यानंतर तिथं आपलं राज्य निवडायचं आहे. आपलं राज्य महाराष्ट्र, तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्याच्या नंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुक्याच्या नंतर सब डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे, म्हणजे तालुका निवडायचा आहे तुमचा. त्यानंतर तुमचा सर्कल निवडायचा आहे. सर्कलच्या नंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गावाच्या नंतर तुमची संपूर्ण जे काही गावातील पात्र शेतकरी आहेत नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी ती पात्र शेतकऱ्यांची यादी येईल. त्या ठिकाणी जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पुढील हप्ते येतील, अन्यथा कोणताही पुढील हप्ता तुम्हाला येणार नाही. तर मित्रांनो, आता विचार करूया तारीख, तुम्हाला तारीख सांगणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जवळपास पुढील 2 हप्ते किंवा पुढचा हप्ता जवळपास जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची 100% शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.